नमस्कार, Lifestylepooja चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे टोमॅटो घालून सुकी शेवभाजी. टिफिनसाठी उत्तम पर्याय ही भाजी करता येईल. त्याच्यासाठी मी तीन छोटे आकाराचे टोमॅटो कापून घेतले आहे. झटपट अशी ही भाजी बनवून तयार होते. दोन छोटे आकाराचे कांदे कापून घेतले आहे. कांदे बारीक कापून घेऊ, कारण ते लवकर करपतात, म्हणजे आपला वेळ जात नाही. तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्या, त्या एकदम बारीक अशा चिरून घ्या. एक कढई घेतली, कढईमध्ये दोन पळ्या इतकं तेल घालून घेतलंय. तेल चांगलं तापल्यावर त्यात मोहरी अर्धा चम्मच घातली आहे. त्यात सात आठ कढीपत्त्याचे पानं घालून घेतले. त्यात लसूण टाकून घेतला आहे. त्यात एक चम्मच असं जिरं टाकून घेतलं आहे. थोडंसं हिंग टाकून घेतली आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला करपू देऊ. कांदा चांगला मऊसूत होऊ देऊ. घरात काही नसेल तर अशी शेवभाजी बनवून बघा, छान लागते. सगळे आवडीने खातील अशी शेवभाजी. त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ. त्याला पण दोघं मिक्स करून एकजीव करून घेऊ. चांगले मऊसूत दोघांना चांगले मऊसूत होऊ देऊ. कांदे टमाटे एकदम मऊसूत झाले. पॅचुल्याने थोडंसं असं मॅश करून घ्यायचं. त्यात एक चम्मच धनेपूड टाकून घेतली, अर्धा चम्मच हळद टाकून घेतली आणि एक चम्मच शेवभाजी मसाला आणि एक चम्मच लाल चटणी टाकून घेतली. त्यात तुम्ही मॅगी मसाला पण टाकू शकता, मुलं पण आवडीने खातील अशी शेवभाजी लागते. त्यात अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलंय. जास्त पाणीही नाही टाकायचं, कारण शेव मग ती थोडी नरम होऊन जाते. त्याच्यामुळे अर्धा ग्लासच पाणी टाकायचं, कारण आपल्याला सुकी शेवभाजी बनवायची आहे त्याच्यामुळे. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. चांगलं आपल्या पाणीला उकळी आली, त्यात आपण आपल्या आवडीनुसार तुम्हाला जेवढी शेव टाकायची तेवढी शेव तुम्ही टाकू शकता. मी इथं दोन वाटी इतकी शेव टाकून घेतली. आणि आपल्याला चांगलं करपू पण द्यायचं नाही आहे शेवला, कारण की ऑलरेडी आपली शेव म्हणजे शिजलेलीच असते, त्याच्यामुळे थोडंसं पाच मिनटं ते करपू द्या.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. झाली आपली सुकी शेवभाजी तयार. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.